नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. काव्याला जेव्हा ही गोष्ट कळते की आनंद निवास विकला जाणार आहे तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो आणि तसं तिला कळल्यानंतर काव्या लगेच नंदिनीला जाब विचारू लागते की हे सगळं नेमकं काय. काव्याच्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण झालेले असतात की नंदिनीताई आनंद निवास विकणार आहे, मग तिने ही गोष्ट मला का नाही सांगितली आणि नंदिनीताई नेमका आनंद निवास का विकत असेल? काव्याच्या ह्या प्रश्नाचं उत्तर मिळावं म्हणून काव्या लगेच नंदिनीला कॉल करते. नंदिनी तर इथे या गोंधळामध्येच असते. नंदिनी फोन उचलताच काव्या विचारते की नंदिनीताई हा सगळा काय प्रकार आहे, आनंद निवास नेमकं का विकणार आहे तू? काव्याच्या हाती ते पॅम्पलेट लागलेलं असतं. त्याचवेळी काव्याला कळालेलं असतं की नंदिनीताई आनंद निवास विकणार आहे, पण मात्र तसं काही नसतं, ही गोष्ट काव्याला माहीतच नसते. आता नंदिनी त्या गोंधळामध्ये असल्यामुळे काव्याला नेमकं तिला काय सांगावं, काय उत्तर द्यावं काहीही कळत नसतं आणि नंदिनी काव्याला घाबरतच सांगते की मी तुला नंतर सांगते सगळं काही, मी तुझ्याशी नंतर बोलते, मी आता आनंद निवासमध्येच आहे. आता काव्याला तर ही गोष्ट काहीही कळालेली नसते, पण याच घाई गडबडीमध्ये काव्याकडनं गॅसची फ्लेम ही सुरूच राहिलेली असते आणि त्याच्यामुळे सगळ्या घरभर गॅस पसरत असतो. काव्याला मात्र तिच्या प्रश्नांची काही उत्तरं तर मिळालीच नसतात, म्हणून काव्या विचार करू लागते की नंदिनीताई तिथेच आहे, म्हणजे खरंचच आनंद निवास विकला जातोय की काय. या गोष्टीचं काव्याला खूप टेन्शन आलेलं असतं आणि काव्या भलते सलते नको ते विचार करत असते. पण मात्र इकडे जीवाने खूप प्लॅननिशी आनंद निवास परत मिळवलेलं असतं आणि याचंच सेलिब्रेशन करण्यासाठी काव्या आणि नंदिनी एका हॉटेलमध्ये गेलेले असतात. या सगळ्या गोष्टीमुळे नंदिनीला तर खूप आनंद झालेला असतो, पण मात्र तिला जीवावरती खूप प्राऊड फील येत असतं की जीवामुळे आनंद निवास गेला, पण मात्र ते परत जीवानेच आणलं. जीवा आणि नंदिनी दोघीही नव्याने एकमेकांच्या प्रेमात पडत असतात. जीवा तर नंदिनीला म्हणत असतो की मला माणसात तू आणलं, मी कसा वागत होतो तुझ्याशी, I am so sorry. आता उद्या आपण मस्त आनंद निवासचं दार उघडूयात आणि आनंद निवास परत मिळाला याचं सेलिब्रेशन करूयात. हे ऐकल्यानंतर तर नंदिनीलासुद्धा खूप आनंद झालेला असतो. नंदिनी कॉल करून काव्याला सगळ्या काही प्रकार सांगते आणि काव्याचं टेन्शन निघून जातं. मग मित्रांनो, पुढे नेमकं काय होणार हे आपल्याला कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.